धारावीच्या पुनर्विकासाविरोधात ठाकरे गटानं काढलेला मोर्चा हा विकासाच्या विरोधात असल्याची टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली आहे. सरकार पाडण्यासाठी अदानींच्या पैशाचा वापर केल्याचा आरोप काल उद्धव ठाकरेंनी केला होता. त्याला आज मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं.
बसून घेतला तरच सभा सुरू लवकर होईल. मग यांना जर का असं वाटत असेल की सब भूमी गोपाल की, तशी सब भूमी अदानी की, नाही होऊ देणार, अजिबात नाही. आणि आता तुमच्या लक्षात आलं असेल की 2.5 वर्ष यशस्वीपणे चालणारं सरकार गद्दारी करून यांनी पाडलं, ते खोके कोणी पुरवले असतील आता तुम्हाला लक्षात आलं असेल. खोके कोणाकडनं गेले असतील, विमानं कोणी पुरवले असतील, हॉटेल बुकिंग कोणी केलं असेल, आणि मुळामध्ये सरकार पाडण्याचं कारण आता तुम्हाला कळलं असेल.
सॅकलिंग नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर होता त्याचं कॉन्ट्रॅक्ट का रद्द केलं? जर तुम्हाला अदानीला विरोध होता तर सॅकलिंगलाचा विरोध करण्याचं कारण काय? त्यामुळे मला वाटतं काही तडजोडी तुटल्या असतील आणि त्यामुळे हे सगळं घडत असेल.